Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. सुरुवातीला मी मराठीमध्ये वाक्य देत आहे, त्यानंतर त्याचं इंग्लिशमध्ये कसं रूपांतर होतं ते सुद्धा आपल्याला शिकवत आहे. हे तुम्ही काळजीपूर्वक तुमच्या वहीमध्ये लिहित चला. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ खूप मजेशीर होणार आहे, तरी तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, होय मला खात्री आहे. होय मला खात्री आहे. होय मला खात्री आहे. Yes I am sure. Yes I am sure. Yes I am sure. मला खात्री आहे. नंबर 2, होय मला आठवते. होय मला आठवते. Yes I remember. Yes I remember. Remember. Yes I remember. होय मला ते मान्य आहे. होय मला ते मान्य आहे. हे तिसरं वाक्य आहे, होय मला ते मान्य आहे. Yes I accept it. Yes I accept. ACCEPT accept म्हणजे स्वीकार करणे, मान्य करणे. Accept it. Yes I accept it. मला ते मान्य आहे. नंबर 4, होय, मला त्यात रस आहे. होय, मला त्यात रस आहे. मला त्यात रस आहे म्हणजेच मला त्याची आवड आहे. Yes, I am interested. Yes, I am interested. Yes, I am interested. Number 5. हो, नक्कीच. होय, नक्कीच. Yes, of course. Yes, of course. Yes, of course. Number 6. होय, मला प्रयत्न करायला आवडेल. होय, मला प्रयत्न करायला आवडेल. होय, मला प्रयत्न करायला आवडेल. याचं आपल्याला इंग्लिशमध्ये भाषांतर करायचं आहे. Yes, I would like. Yes, I would like to try. Try. I would like to try. Number 7. होय, मला आनंद होईल. होय, मला आनंद होईल. होय, मला आनंद होईल. Yes, I will be happy. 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 मला आनंद होईल. नंबर 8. होय, नक्की जमेल. होय, नक्की जमेल. होय, नक्की जमेल. Yes, Definitely possible. Definitely possible. Definitely possible. Number 9. होय, मी करू शकतो. होय, मी करू शकतो. Yes, I can do. Yes, I can do it. Yes, I can do it. Number 10. मी सहमत आहे. होय, मी सहमत आहे. होय, मी सहमत आहे. Yes, I am agree. Yes, I am agree. Yes, I am agree. होय, हे खरं आहे. होय, हे खरं आहे. Yes, yes, it is true. Yes, it is true. होय, मी तुला मदत करेन. होय, मी तुला मदत करेन. Yes, I will help you. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि त्याचबरोबर जे कोणी नवीन असतील त्यांनी या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.